अकोला पोलिसांच्या गोवंश तस्करांविरोधातील कारवाया पाहता वेगळी शक्कल लढवून हे गोवंश तस्करी करीत असल्याची धक्कादायक बाब रामदासपेठ पोलिसांनी केलेल्या कारवाईत पुढे आली असून पोलिसांनी या कारवाईत आठ गोवंशांना जीवनदान दिले असून सात लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणारा काही परिसर हा गोवंश तस्करीचा हब बनला आहे. पोलिसांच्या भीतीने चोरट्या मार्गाने हे गोवंश तस्कर येथे कत्तलीकरिता आणत असल्याची बाब बरेचदा समोर आली आहे. अशातच चोरट्यांनी आता सवारी गाडीचा सहारा घेऊन आपली तस्करी सुरू केली. बाहेरून पाहिले असता ही गाडी सवारी गाडी वाटत असली तरी आत मात्र गोवंश तस्करी होते. चालकाची सीट सोडून या गाडीत बाकीच्या सीटाच नसतात, त्यात कोंबून ठेवले असतात जनावरे. त्यांची चुणचुण रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांना लागली असता त्यांनी त्वरित आपल्या कर्मचाऱ्यांसह सापळा रचला. मोमीनपुरा मस्जिद चौक येथून कागजीपुरा मटण मार्केटकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे एक महिंद्रा झायलो कंपनीची गाडी मोमीनपुरा चौकाकडून येताना दिसली व पोलिसांना पाहून सदर गाडीच्या चालकाने गाडी कागजीपुरा येथील मटण मार्केट अकोला येथे थांबवली असता गाडीमधून गाडी चालक व अधिक एक इसम गाडी सोडून पळून गेले. पोलिसांनी क्रमांक एम एच शून्य दोन सी आर शून्य एक साठ या गाडीचे मागील दार उघडून पाहणी केली असता गाडीमध्ये आठ गोवंश जातीची जनावरे, एकूण किंमत अंदाजे एक लाख तीस हजार रुपये व महिंद्रा झायलो कंपनीची गाडी अंदाजे किंमत सहा लाख रुपये असा एकूण सात लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल कारवाई करून जप्त केला आहे. पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहेत. सदरच्या कार्यवाहीची माहिती अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या नेतृत्वात विजय सावदेकर, तोहिद अली काझी, अनिल धनभर, रोशन पटेल यांनी केली.